दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस, एक दिवसीय शिबिर श्री क्षेत्र देहू, दुपारचं अमृत भोजन. तर आज या ठिकाणी चला सर, एक एक मी घेतो सगळ्यांचं. आज या ठिकाणी सेवेसाठी सर तुमचं नाव सांगा सर.
सचिन खोत, कवठे कवठे महांकाळ, सांगली.
सचिन खोत. कुठून आले सेवेसाठी? कवठे महांकाळ, सांगली. तुमचा मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव त्रेसष्ट दहा तेरा तेहतीस.
धन्यवाद सर, तुम्ही आज सेवेसाठी दिवसभर आलात. सेवा केली तरच मेवा भेटतो.
बरोबर आहे.
<laughs> कसं वाटतंय जेवण? छान आहे. असं पहिल्यांदाच आहे ना? <laughs> एकदम रंगीबेरंगी. काय आवडलं तरी? एखादा नंबर एखाद्याला सगळंच चांगलं आहे, मान्य आहे मला सगळं चांगलं, तरी पण एक नंबर कोणाला तरी द्यायला पाहिजे ना.
हे काय ते कळलं नाही.
हा ते ते बटाटा वडा आहे सर. <laughs> त्याला टिक्की म्हणू बटाट्याची, ती आवडली का? ओके, सांगतो नंतर मी सगळ्यांसमोर. व्यवस्थित जेवा, थोडंसं पहिल्यांदाच असं जेवण आहे तर थोडंसं चावून चावून खायला लागेल. आणि खरं बघायला गेलं तर चावून त्याचा ज्यूस व्हायला पाहिजे ह्या मिक्सर ग्राइंडरमध्ये, तोंडामध्ये. याच्यासारखा मिक्सर ग्राइंडर नाही आहे. आणि ज्यूस झाल्यानंतर तो स्टमकमध्ये इन झाला पाहिजे, असा नियम आपण म्हणतो ना, बत्तीस वेळा एक घास चावला पाहिजे. पावसामुळे थोडी गैरसोय झाली आज. पावसामुळे जरा क्लासमध्ये यावं लागलं तुम्हाला. बसून जेवलं असलं तरी चाललं, पण खाली मला वाटतंय कार्पेटचं हे झालंय. सावकाश होत्या. दोन क्लास किती क्लास उघडले? तो पण आहे का शेजारी? हा पण इथं नाही. ओके ठीक आहे. आज ओके, पाऊस आहे त्यामुळं सगळीकडे विभागून विभागून पावसामुळं, नाहीतर खूप अख्ख्या ग्राउंडवर सगळीकडे बसतात पंगत संगतमध्ये.